नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरातून या आठवड्यामध्ये बाहेर जाण्यासाठी 6 सदस्य आहेत ते नॉमिनेट आहेत. आर्या, अंकिता, अभिजित, निक्की, वैभव आणि वर्षाताई. तर मित्रांनो, आलेले आहेत या सदस्यांचे फायनल वोटिंग ट्रेंड्स आणि फायनल वोटिंग ट्रेंडनुसार आपण पाहणार आहोत की टॉपमध्ये कोण आहे आणि बॉटममध्ये कोण आहे. तर प्रेक्षकांनी मतं देऊन बॉटममध्येच म्हणजे 6 नंबरवर ठेवलेलं आहे वैभवला आणि वैभवला 2% मतं पडलेली आहेत मित्रांनो. त्यानंतर 5 नंबरवर आहे निक्की आणि निक्कीलासुद्धा 2% मतं पडलेली आहेत. त्यानंतर 4 नंबरवर आहेत वर्षाताई आणि वर्षाताई आहेत त्यांना 6% मतं पडलेली आहेत. त्यानंतर मित्रांनो 3 नंबरवर आहे आर्या आणि आर्याला 21% मतं पडलेली आहेत. त्यानंतर मित्रांनो 2 नंबरवर आहे अंकिता आणि अंकिताला 25% मतं पडलेली आहेत. त्यानंतर 1 नंबरवर राज्य करतायत Abhijit sawant, म्हणजेच टॉपला आहेत Abhijit sawant आणि त्यांना 44% मतं आहेत ती पडलेली आहेत. तर मित्रांनो, कालच्या आणि आजच्या वोटिंग ट्रेंड्समध्ये बदल आहेत ते थोडेफार झालेले आहेत. मित्रांनो, आर्याने निक्कीला कानाखाली मारलं तर बिग बॉस आता तिला काही शिक्षा ठरवणार आहेत आणि शिक्षा म्हणून ती घराबाहेरसुद्धा जाऊ शकते. पण आर्याचे फॅन्स आहेत ते आर्याला घराबाहेर नाही बघू इच्छित, त्यामुळेच आर्याला वोटिंग आहे ते जास्त मिळताना दिसत आहे. काल मित्रांनो तिला 16% मतं होती, पण आजच्या वोटिंग ट्रेंड्समध्ये तिला 21% मतं पडलेली आहेत, म्हणजेच मतांमध्ये तिच्या वाढ झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपण वोटिंग ट्रेंडनुसार पाहिलं तर 3 सदस्य आहेत ते बॉटममध्ये आहेत, वैभव, निक्की आणि वर्षाताई. तर या 3 सदस्यांपैकी एक सदस्य आहे तो घराबाहेर जाऊ शकतो, तो म्हणजे कदाचित वैभव असू शकतो, कारण वैभवचा कोणता गेम आहे तो घरामध्ये दिसत नाही आहे आणि त्यासाठीच प्रेक्षक आहेत ते त्याला पसंती न देताना दिसत आहेत, म्हणून प्रेक्षकांनी त्याला खूप कमी मतं देऊन 6 नंबरवर ठेवलेलं आहे. तर वैभवची शक्यता आहे ती या आठवड्यामध्ये घराच्या बाहेर जाण्याची असू शकते. तर आता पाहूयात की विकेंडच्या वारमध्ये म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर कोणता सदस्य आहे तो घराबाहेर जातो. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे की घराबाहेर कोणता सदस्य आहे तो जाऊ शकतो? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.